रामकृष्ण हरी मंडळी, मी शिवांश. गणपतीची सुट्टी होती, मग काय चाललो मस्त गावाला. बॅग बी भरल्या, रिक्षा पकडून निघालो ठाणे स्टेशनला. ठाणे स्टेशनवरून गाडी पकडली, चाललो सातारला. सातारला पोचलो आणि मग काय गावची गाडी पकडली, चलो घरी गेलो. घरच्या गणपती बाप्पाचं मस्त दर्शन घेतलं. बघा आमचा गावचा गणपती बाप्पा, तुम्हाला पण दाखवतो. कसा वाटला आमचा गणपती बाप्पा नक्की कमेंटमध्ये सांगा. मग काय आज मी गावावरून गेलो, मग आरतीचा मान मला भेटला. मग काय मस्त आरती केली, मंडळाच्या इथे गेलो, मस्त डान्स केला. हा बघा आमच्या परमाई गावचा श्री गणेशोत्सव मंडळाचा बाप्पा. मग काय गणपती बाप्पाची आरती केली, मस्त आरती केली आणि नंतर मग मला शिवगर्जना म्हणायला सांगितली. मस्त शिवगर्जना बोलली. मग काय गणपती बाप्पाच्या विसर्जनला आमच्या पप्पांनी मस्त गणपती बाप्पाला निरोप येण्यासाठी उचललं. इकडे आमच्या चिन्या मामा सुद्धा यांचा बाप्पा घेऊन आला होता. मग काय झाली बाप्पाची विसर्जनाची मिरवणूक चालू. बघा मग काय मस्त इकडे रियांश मस्त जादू बनून आला होता. आणि मग काय डीजे सुरू झाला आणि मग काय डान्सवर दणकाच उडवला आम्ही सगळ्यांनी. मग काय नाचता नाचता हा तर आमचा शर्या काका तर वर गाडीवर चढून नाचत होता. मग काय महिला मंडळ सुद्धा इकडे जोरात नाचायला लागलं सगळीकडे मस्त. इकडे मम्मी आणि चिव दिदी पण नाचत होती. मग काय मी तरी काय सुट्टी देतोय का? मग बघा आता माझा डान्स, ए कसा आहे दणका. मस्त पप्पांच्या खांद्यावर बसून मस्त नाचायला लागलो. इकडे दीदी सुद्धा मस्त आनंद घेत होती. मग काय आता गणपती बाप्पाच्या विसर्जनाची वेळ आली होती. मस्त गणपती बाप्पाची शेवटची आरती केली आणि डोळे पाणवले होते. पण काय गणपती बाप्पा तर दरवर्षी येणार आणि दरवर्षी जाणार. गणपती बाप्पा विसर्जन केलं आणि फक्त एवढंच बोललो, गणपती बाप्पा.